निश्चितपणाने चोवीस तास ही मतमोजणी चाललेली होती अतिशय चुरशीची निवडणूक ही झाली शिक्षकांचा मी आभार मानतो विजय उमेदवारांना शुभेच्छा देतो समाधानकारक जरी निकाल आलेला नसला परंतु ह्या तीस दिवसामध्ये अनेक अनुभव अनेक लोकांचे प्रश्न जाणून घेण्यामध्ये आम्ही यशस्वी राहिलेलो आहे शिक्षक मतदारसंघाची निवडणूक पार पडली यामध्ये जवळपास आपण दुसऱ्या क्रमांकाची मते घेतलेली काय वाटतं बाबत निश्चितपणाने चोवीस तास ही मतमोजणी चाललेली होती अतिशय चुरशीची निवडणूक ही झाली अनेक शिक्षकांनी त्या ठिकाणी मतदानरूपी वर्षाव केला त्या चा सगळ्या शिक्षकांचा मी आभार मानतो विजय उमेदवारांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी शिक्षकांचे असलेले प्रश्न लवकरात लवकर, लवकर सोडवतील अशी अपेक्षा देखील मी या ठिकाणी त्यांच्याकडे व्यक्त केलेली आहे जुनी पेन्शन योजना असतील शालार्थ आय डी असतील किंवा इतरही शिक्षकांचे प्रश्न टप्पा अनुदान असतील हे सगळे येत्या कालखंडामध्ये सुटतील अशी मी त्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त केलेली आहे चांगल्या पद्धतीची निवडणूक तीस दिवसामध्ये आमच्या सगळ्या सहकाऱ्यांनी उभी केली आणि निश्चितपणाने समाधानकारक जरी निकाल आलेला नसला परंतु ह्या तीस दिवसामध्ये अनेक अनुभव अनेक लोकांचे प्रश्न जाणून घेण्यामध्ये आम्ही यशस्वी राहिलेलो आहेत आणि येत्या कालखंडामध्ये ते सगळे प्रश्न सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न आमचा राहील विजयाचा विश्वास देखील तुम्ही स्वतः व्यक्त व्यक्त केलेला होता निश्चितपणाने ज्या पद्धतीने शिक्षकांचा प्रतिसाद होता शिक्षकांनी निवडणूक हातात घेतलेली होती परंतु या ठिकाणी महाविकास आघाडीच्या उमेदवारांनी मतदान आता त्यांनी बऱ्यापैकी मतदान घेतलं असल्याकारणास्तो त्या ठिकाणी आमचं विजयाचं गणित कुठंतरी डगमगलं आणि म्हणून विजयापासनं आम्ही दूर राहिलेलो आहे हे देखील तिथंच खरं यंदाच्या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात साडी पैठणी न पैसे वाटपाचे प्रकार घडल्याचं आपल्याला बघायला मिळालं आणि इतकं सगळं होऊन देखील पुन्हा एकदा किशोर दरडे यांची विजयाकडे वाटचाल होती याकडे कसं बघतात निश्चितपणाने निवडणूक झालेली आहे त्याच्यावर आरोप प्रत्यारोप करू इच्छित नाही जनतेचा कौल स्वीकारून त्यांना मी शुभेच्छा दिलेला आहे शिक्षकांचा कौल स्वीकारून त्यांना मी शुभेच्छा देतो खरं तर विद्यमान खासदार आहेत आणि त्यात विद्यमान आमदार आहेत आणि विशेष म्हणजे ते मोठ्या पक्षाचे आहेत त्यांच्यावर तुम्ही डब दिली आहेत आणि दुसरा क्रमांक तुमचा आहे काय नाही निश्चितपणाने विजय न झाल्याची नैराश्य जरी असले तरी एवढ्या मोठ्या प्रमाणात मतदान मिळण्याचं समाधान देखील आहे आणि म्हणून मी ज्या ज्या मतदारांनी मतदान केलं त्यांचे आभार मानू इच्छितो निश्चितपणाने शिक्षक असतील समाजाच्या प्रत्येक घटकासाठी त्या ठिकाणी काम करत राहिलेलो आहे आणि इथून पुढे करत राहणार